शेमपीच नवीन आपण एकसारखं घातले.
ए
आज चप्पल कोणाची घातलास?
आमच्या घरची पाहुणे आले तुमची.
बरं, पाहुण्याचं पण उचललास होय ते. Good morning, welcome to my new blog. आता वाजलेले आहेत आठ वाजत झालेले आहेत. चला जाऊया पटकन, आज जरा उशीर झालेला आहे.
मग बारानंतर जेवावं लागतंय, असं आहे. नाश्ता
त्यांचा ब्लॅक टी सुरू झालेला आहे.
नाही बाबा, अहं.
नाश्ताचे म्हणलं.
आहे चावी आहे.
हां
आहे म्हणलं नाश्ता करून देते, पण दोघं तर वेळेत खाताय का सांग?
मग बघा आज नाश्ता आहे उपीट स्पेशल. चला नाश्ता करू पटकन, जाऊ चटकन.
कशाला खातो म्हणजे टाइम आहे. ए, आवर आवर, चल झालंय आता उभं
चला आवरू आणि जाऊ. सोंडे इथं पसरलेला आहे,
त्याला काय काम आहे, तेवढंच आहे. चल
पण पसरला कसा बाकी
पसरलं का त्याला बाहेर जागा नाही, सकाळचं गारवा आहे की बाहेर मस्त. हा
तोंड इकडं पिचवाड उदर
निकर
आणि बघतोय टक लावून.
सोंड्या,
हम्म हम्म हे बघा झोप पूर्णपणे झोपलेला आहे.
ए सोंड्या, जाऊ दे ते नाही शाना. चला शाना नाही ते, चला बघ आपल्या आपल्या कामात चला.
चला जाऊया.
ती दिखवा
हा काय देऊ? काय हवं?
तिला ती वळला टाकले नाही तर ती नाही ती त्याच्या वरच.
हे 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 किती?
हा तीन
चार
चार अजून एक फुटते फुटती फुटती का
चार येतात. फ्रुटी पाहिजे. एक फ्रुटी आणि दोन कुरकुरे येतात.
बर
देऊ का? आंघोळ करून आलास का?
मग
एक नंबर.
ए इकडे ती पैसे बटन दे.
फ्रुटी, स्प्राईटची बॉटल.
हा केवढेच आहे
मग दहा रुपयाला किती पाहिजे तुला? ते असं खोल बघ, टेस्ट कशी लागते.
दी. हा
हळू उडल अंगावर, हळू उघडला बाबा, हळू. कसा आहे? दणका आहे की नाही दणका? इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज तक. एक नंबर कडक. शेमपीच शेमपीच नवीन आपण एकसारखं घातले.
ए
आज चप्पल कोणाची घातलास?
आमच्या घरची पाहुणे आले तुमची.
बरं, पाहुण्याचं पण उचललास होय ते.
ये देवा, ये मैं भूल ही गया था.
ये बाबूराव का स्टाइल है.
ते टोपण तेवढं लावून नीट बाटलीचं टाईट लाव, टाईट टोपण. जसं आत एंट्री झाली फ्रेश होऊन आलेलो आहे आणि आता फ्रेश होऊन आलेलो आहे कुणापाशी तर बघू शकता शेंगिंगपाशी. शेंगिंग कशी शेपूट हलवती माहिती आहे शेंगिंग ही, तर असं आहे शेंगिंग ही शेपूट खूपच जोरात हलवते. आता त्याला जेवण्याची वेळ झाली, बघूया जेवतोय का, गेलेला तर आहे पळतच टंगिंग. तर चला आपण पण जेवू घाला, जेव जेवते पहिले पाहिजे पहिलं जेवला तर चांगली गोष्ट आहे, बेस्टच.
चल.
चला खाऊया आपण.
काय टाकले भाकरी का काय?
दाखवते.
काय खाते?
नाही खात, पाठ फिरवतोय लगेच, थोड्या वेळाने खाईल.
सकाळी सकाळी खाल्ल्या कडक खास.
बर
हां, अर्धी अर्धी खाल्ल्या मला कोणाला.
बर
ही ठेवू का दिंडी तशीच कडक झालेली? खाल्ली तर खाल्ली.
काळू खा, आम्ही पण जेवून आलोच तुझ्याकडं.
खाई ना काय समजू नका, खा ना ते खाय ना मला.
खा लवकर, आलोच थोड्या वेळात. चला जेवून आलोच, टेन्शन घेऊ नकोस, जेव. चला आपण जेव, बघूया आज मम्मीने केले काय.
रोज उठून त्याला बी पर्याय नाही तर असं आहे ते.
कांदा कांदा स्पेशल.
संपलं तेवढंच आहे आता तिकडनं आणलं पाहिजे.
चला आज आहे चवळीची भाजी सुकी आहे. कालवण कशाचं आहे का? शेवग्याचं कालवण, चपाती आणि भात. सर्व करूया, खाऊया. गैरसमज आहे, गैरसमज
गोळ्या टाकल्या ना, खाल्ल्या ना त्या.
काय सुद्धा नाही.
हा.
चला व्लॉगला इथं संपू. आणि जर तुम्हाला व्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तब तले बाय गाईज.